ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीतील कत्तलखाना कायमस्वरूपी बंद करा, हिंदुत्वनिष्ठ संघटनेचा सोमवारी प्रांत कार्यालयावर कत्तलखाना हटाव पंचगंगा बचाव मोर्चा. इचलकरंजीतील कत्तलखाना कायमस्वरूपी बंद करावा या मागणीसाठी हिंदुत्वनिष्ठ संघटनेच्या वतीनं सोमवारी सव्वीस फेब्रुवारी कत्तलखाना हटाव पंचगंगा बचाव मोर्चाचं आयोजन करण्यात आलं असल्याचे पत्रकार परिषदेत हिंदू जनजागृती समितीचे महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटक सुनील घनवट यांनी माहिती दिली.
इचलकरंजी शहरातील इचलकरंजी ॲग्रो फूड्स आणि गबामा एंटरप्राइजेस या कंपनीकडून प्राण्यांच्या कातड्यावर प्रक्रिया केलेले तसेच कत्तलखान्याचे रक्त आणि मांस मिश्रित सांडपाणी विना प्रक्रिया पंचगंगा नदीत सोडलं जातं. पंचगंगेचं हेच पाणी पुढे लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे मिसळते. त्यामुळे या पाण्याने पवित्र दत्तात्रेयांच्या पादुकांना अभिषेक होणं आणि भाविकांनी त्यात स्नान करणं यामुळे भाविकांच्या धार्मिक भावनांना ठेच पोहोचत आहे. या संदर्भात महापालिकेकडे तसेच प्रदूषण मंडळाकडे तक्रार करून संबंधितास नोटिसा पाठवण्याच्या व्यतिरिक्त आजपर्यंत कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही. इचलकरंजीतील हा कत्तलखाना कायमस्वरूपी बंद करावा या मागणीसाठी हिंदुत्वनिष्ठ संघटनांच्या वतीनं सोमवारी सव्वीस फेब्रुवारीला कत्तलखाना हटाव पंचगंगा बचाव मोर्चाचं आयोजन करण्यात आलं असल्याचे पत्रकार परिषदेत हिंदू जनजागृती समितीचे महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटक सुनील घनवट यांनी दिली आहे. यावेळी संतोष कोळी उर्फ बाळ महाराज, आंतरराष्ट्रीय हिंदू परिषदेचे जिल्हा मंत्री पंढरीनाथ ठाणेकर, जिल्हा संपर्क प्रमुख संतोष हत्तीकर, जिल्हा कार्याध्यक्ष दत्ता पाटील, आनंदा मकोटे, हिंदू जनजागृती समितीचे शिवानंद स्वामी, किरण दुसे, प्रसाद जाधव, शेखर सुखंडे, संतोष सावंत, सुजित कांबळे, बाळासाहेब ओझा उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.